नमस्ते.
नमस्ते.
सर्वांना नमस्ते. तर आपण ही बाजूची प्लॉट घेतलेले हे आपण कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं.
हो.
या अँगलने बघा, एक वेगळा अँगल दिसतो ना प्लॉटचा, तुम्ही एकदम व्यवस्थित बघू शकता बघा वरून सर्व.
हो, वर्ण.
आपली जेवढं ह्या बंगला आहे 3 गुंठ्याचा तेवढेच ते प्लॉट पण आहे,
हो.
हो.
बरोबर आहे. आता त्या एरियामध्ये आपण काय करणार आहे सर्व ह्या पुस्तकात लिहिलेलं आहे आणि ते तुम्हाला आम्ही सांगतो. सांगूया, चला.
सांगूया.
आम्ही तुम्हाला आता पहिला ऑप्शन दाखवतो. इथे बघा काय लिहिलेलं आहे, शेती, मँगो, बदाम ट्रीज प्लांटेशन, म्हणजे हे सर्व करायला. आता तुम्ही सांगा, आपण हे बाजूचं जे NA plot घेतलं आहे, हे ॲग्रिकल्चर प्लॉट नाही, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे.
नॉन ॲग्रिकल्चर.
तर त्याच्यामध्ये तू झाडं लावणार आहे का, शेती करणार आहे?
इथे झाडं नाही लावू शकत कारण ते कातल आहे ना.
हां, लावू शकतो, पण एक लॉजिक आहे की आपण जर एवढं NA plot घेतो आहे आणि ॲग्रिकल्चर लँड, ह्या दोन्ही लँडमध्ये ना पैशाचा भरपूर फरक असतो.
लावू शकतो पण
ज्या किमतीत आम्ही ही लँड घेतली आहे ना, त्या किमतीत आम्हाला ॲग्रिकल्चर एकरमध्ये लँड येऊ शकतात, म्हणजे एवढे स्वस्त असतात.
हो, ते स्वस्त असतात.
त्या ॲग्रिकल्चर लँडमध्ये आपण झाडं बिडं लावतो, बदाम ट्रीज लावतो, आपण लावणार पण थोडेफार असे लावणार जेव्हा काय करणार असेल तर.
हो. हो.
पहिलं ऑप्शन तर नाहीच.
नाही.
चला,
आता दुसरा पॉइंट आहे इन्व्हेस्टमेंट.
हां, आता तुम्हाला एक सांगतो, इन्व्हेस्टमेंट पुरती लँड घेतली आहे का, तर त्याचा उत्तर स्लाइटली हो पण आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी त्या लँडवर करून आपल्याला काहीतरी एक आपण करावं ह्यासाठी ही लँड घेतली आहे.
हो.
तर इन्व्हेस्टमेंट येस येस येस.
इन्व्हेस्टमेंट तर झालीच, पण त्याच्यात काय करणार हा प्रश्न आहे.
तर सेकंड ऑप्शन इन्व्हेस्टमेंट येस आहे, पण टोटली येस नाही आहे,
आणि जागा तर खाली ठेवू शकत नाही.
बरोबर आहे. चला, आता तिसरा ऑप्शन मम्मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तिसरा ऑप्शन आहे, दाखव मी त्यांना सर्वांना. तिसरा ऑप्शन आहे रेस्टॉरंट.
रेस्टॉरंट.
रेस्टॉरंट आता हां, रेस्टॉरंट म्हणजे काय की ज्यामध्ये आपण फक्त जेवणासाठी
रेस्टॉरंट.
जेवण.
येतो. तर मी तुम्हाला काय सांगतो, जेवणाचं हे ऑप्शन पण ना भरपूर चांगलं आहे हो, पण आमची जी ही लोकेशन आहे ना, हे गावात पडल्यामुळे माणसं हे रेस्टॉरंट टाईप्स कुठे गेलं पाहिजे माहिती आहे का, हायवेजला गेलं पाहिजे.
हो. हायवे साईडला, रेल्वे स्टेशन साईडला, जिथे पब्लिक खूप असते.
हां, त्या साईडला जिथे पाऊल पडतात ना, बोलतात ना food जिथे जास्त पडतात ना तिथे करावा, किंवा मार्केटला करावा.
हां. हो.
रत्नागिरीचा मेन मार्केट आहे तिथे.
हां.
सिटीला.
इथे कसं आपल्या ओळखीने आपल्या नावानी माणसं येऊ शकतात, पण ती तेवढीच येणार, बाकी इतर येणार एकदम जास्त, ते एकदम वेळ द्यायला लागणार, 3-4 वर्ष द्यावं लागणार.
हो.
तेवढं आपण एक साधारण म्हणजे बोलतात ना, तेवढे आपण इन्व्हेस्ट करून तेवढा वेळ नाही देऊ शकत त्यासाठी.
बरोबर.
तर रेस्टॉरंट तरी सध्या नाहीच.
नाही.
आता नेक्स्ट ऑप्शन मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही फक्त वाचा, आम्ही म्हणत नाही काही.
तर काय लिहिलं होतं? वृद्धाश्रम. वृद्धाश्रम करायची तर माझी भरपूर इच्छा आहे, पण सध्या ह्या स्टेजवर मी नाही करू शकत. तुम्हाला एक त्याचा ना लास्ट हे सांगतो, एकाने सजेशन केलं होतं की आपल्याकडे होमस्टेमध्ये आले होते गेस्ट की तुम्ही वृद्धाश्रमसाठी ट्राय करू शकता, कारण तुमच्याकडे ते क्वालिटी आहे की तुम्ही तशी सर्व्हिस देऊ शकता वयस्कर माणसांनी.
हं. देऊ शकतो.
आणि मला कसे, मी तुम्हाला पहिल्यापासून बोललो आहे की मला वयस्कर माणसांशी बोलायला, मला सर्वच माणसांशी बोलायला आवडतं.
बरोबर.
तसे
बोलायचं ते ठीक आहे, पण त्याचा कसा केअरिंग नेचर सुद्धा आहे.
हां,
तर जर तसा नेचर असेल तर ती गोष्ट आपण करू शकतो.
येस. आणि मला त्यांच्याशी बोलायला, मला त्यांचा काही राग येत नाही, कॅरिंग तर मी आहेतच.
असं. हां.
तर त्या हिशोबाने ते एका गेस्टने आम्हाला सांगितलं की तुम्ही वृद्धाश्रमसुद्धा करू शकता, त्याच्यात गव्हर्नमेंटची भरपूर हेल्प असते.
हो.
पण मी सध्या एक सांगतो की आपलं आता ह्या बिझनेसमध्ये बघा, आपण गोल्डन रूमच्या समोरच बसलो, आपलं होमस्टे आहे, बरोबर. समजा आपल्याला काही वेळानंतर आपल्याला वाटलं की आपण नाही करू शकत आहे किंवा आम्हाला सुट्टी पाहिजे किंवा काय, हां ते स्टाफ ठेवून करू शकतो, पण आपण ह्याला बंद चालू पण करू शकतो आपल्या कन्व्हिनियन्सनी.
करू शकतो.
पण एकदा वृद्धाश्रम केलं तर ते सतत सतत चालू राहणार.
हो. कंटिन्यू करावं लागेल.
हा.
त्यासाठी सध्या तरी नाही, पण फ्युचरमध्ये मला असे ब्लेसिंग्स द्या, आम्हाला असे आशीर्वाद द्या की फ्युचरमध्ये जाऊन आपण एक करूया काहीतरी असं. ओके, नेक्स्ट ऑप्शनकडे जाऊया.
हो. तर आपला नेक्स्ट ऑप्शन आहे पार्किंग आणि गार्डन.
येस, आता ह्याच्यामध्ये कोणाला म्हणायचं की आपण एवढी लँड घेणार, एवढ्या किमतीत घेणार, तर आपण पार्किंगसाठी घेतोय का?
नाही.
बघा, ॲक्च्युली आमच्याकडे ना पार्किंग फ्रीच आहे. आपल्याकडे समोर असा रस्ता आहे ना की त्यावरून एंड आहे त्या रस्त्याने, त्या रस्त्यावरून जास्त गाड्या येत नाही, इथे जास्त गाड्या येतच नाही आहे.
हो. येतच नाही.
आणि गाडी पार्क झाली तरी कोणाला काय प्रॉब्लेम होत नाही. तर पार्किंग फ्री असल्यामुळे पार्किंगचा विषय येत नाही. आणि पुढे मागे त्या प्लॉटमध्ये काही केलं तरी पार्किंग भरपूर आहे आमच्याकडे. मी तुम्हाला सांगू, कमीत कमी 10-12 पार्किंग पण लाईनीत उभे गाड्या उभे राहू शकतात.
हो. राहू शकतात.
हा.
स्पेशली पार्किंगसाठी जागा घेणं वगैरे गरजच नाहीये.
येस, हां, ते कधी लागतं की लयच गरजेचे आहेत तेव्हा, जेव्हा आपल्याला ऑप्शन अवेलेबल आहे तर आपण का करू तसं.
हां.
आणि काय एवढ्या सतत गाड्या येत नाही की 10-10 गाड्या 5-5 गाड्या उभ्या असं होत नाही.
हो.
कधी आली तर एक गाडी दोन गाडी बास, आणि जास्तच आले तरी हां, आपल्याकडे कोकणात प्रवास जास्त आपले गेस्ट ट्रेननी करतात.
आणि ट्रेन्सनी पण येतात आपले गेस्ट. ट्रेन्सनी.
आणि जर गाडीने केलाच तर 4-4 गाड्या उभे राहिलेल्या आहेत, व्यवस्थित उभे राहिले, बस पण 1-2 उभे राहिलेले आहेत, तर तेवढी जागा होते.
हो, हो.
आता झाला विषय गार्डनचा.
गार्डन.
गार्डन करायचं बोललं की एवढा पूर्ण गार्डन होऊ शकत नाही, थोडंफार थोडंफार
आपल्या आजूबाजूलाच एवढा मोठा निसर्ग आहे की गार्डनची गरजच
हा.
ते तुम्हाला गार्डन वाटतं, तुम्ही ऑप्शन दिलात बरोबर आहे, पण आजूबाजूला बघितलं नाही, समोर तर गार्डनच वाटतंय, त्या प्लॉटमध्ये ऑलरेडी गार्डन झालेलं आहे.
नाहीये. हो. गार्डन.
बरोबर.
आणि गार्डन हवंय, ग्रीनरी हवंय, तर समोर
हा, त्या गार्डन
हा.
वॉकिंगसाठी जागा पण आहे आपल्याकडे मस्त.
भरपूर आहे, पूर्ण आपलं गावच गार्डननी भरलेलं आहे. रत्नागिरी कोकण म्हणजे पूर्ण गार्डनच म्हणा एकदम असं.
हा. पुढचं ऑप्शन आहे मॅरेज हॉल.
म्हणजे लग्नाचा हॉल, लग्नाचा हॉल बनवा तुम्ही, म्हणजे तुम्हाला इथे मंडप घाला, म्हणजे तुम्हाला लग्नासाठी असं येऊ शकतं.
हं.
तर ते पण आयडिया चांगली आहे, भरपूर चांगली आहे.
Banquet type hall.
पुढे मागे हां, त्याचा इकडे एक कालावधीच असतं, म्हणजे एक महिन्याच असतात, त्या महिन्यामध्ये जास्त लग्न होतात.
पण त्याची फ्रिक्वेन्सी कमी असणार.
आणि तुम्हाला एक सांगतो, ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सांगतो, तुम्हाला 20, 22, 25, 30 माणसाचा काही फंक्शन करायचं असेल, ते तुमचं लग्न असू दे, साखरपुडा असू दे, बड्डे सेलिब्रेशन असू दे, तुम्ही सर्व इथे सुद्धा रूम बुकिंग करू शकता.
करू शकतो.
हो.
फक्त तुम्ही मला गोल्डन सिल्वरच्या रूमचे बुकिंगचे पैसे द्यायचे, ते पण मी तुम्हाला सांगून घेतो. बघा, तुम्हाला एक सांगू, आज होमस्टे हॉटेल भरपूर आहे, पण कोण ना प्राईज रिव्हील करत नाही. का तर त्यांना सॅटर्डे संडे जास्त हवे असतात,
हां.
हो.
त्यांना सीझनला जास्त हवे असतात.
सीझनला.
आमच्याकडे तसं नाही, सर्व डेजला 365 डेज सेम रेट आम्ही ठेवलेला आहे. तुम्ही सॅटर्डे या, संडे या किंवा कधी या, म्हणजे असा रेट की सर्वांसाठी सारखं, कोणासाठी अप डाऊन नाही की आम्ही 25 डिसेंबर आली की हजाराचे रूम 3-3 हजारला सुद्धा जातात, एवढं लक्षात ठेवा. तर तसं काही नाही. ह्याचं मी तुम्हाला सांगतो, जर तुमचं 3-4 तासाचं फंक्शन आहे, काहीही फंक्शन, तुमचं लग्न असेल ना तरी मी नाही म्हणत, असं कोणकोणते हॉलवाले तर लग्न बघून पण जास्त पैसे लावतात.
बड्डे असेल, रिटायरमेंट पार्टी असेल, लग्नाचा वाढदिवस असेल.
काही असेल तुम्ही फक्त 5,500 रुपये द्यायचे, म्हणजे दोन्ही रूम मिळणार आणि टेरेस मिळणार 3 ते 4 तासासाठी.
सगळं. हो, हो.
आणि तुम्हाला जर 8 तासासाठी हवं असेल तर तुम्ही मला फक्त त्याचे 10,000 द्यायचे. 5.5 आणि 11 होतात तर तुम्ही 10,000 द्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही सर्व इथे जेवण आणून तुम्ही सर्व करू शकता.
हो.
हां.
तुम्ही जेवण आणू शकता किंवा आमच्याकडनं तुम्हाला हवंय की आम्ही अरेंज करू त्याचे, ते पण आपण बोलूया. म्हणजे जर असेल तर.
येस, पण तुम्ही सर्व करू शकता इकडे.
हो.
आणि येत्या काही महिन्यात जर फंक्शन होत असेल किंवा फंक्शन होणार असेल तर आम्ही तुम्हाला दाखवायला रेडी आहे सर्व. चला, आता मी एक असा ऑप्शन तुम्हाला सांगतो की जे माझ्या मनात तर भरपूर होतं पण नाही करणार आहे त्याचं. तर ऑप्शन आहे स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूलचं काय झालं की एवढी जागा घेऊन फक्त स्विमिंग पूल करणं, आणि त्यावर बघा स्विमिंग पूल केलं माझा खर्च वाढणार, बरोबर.
हो.
एकदा पाणी आपण अरेंज करू पण खर्च वाढणार, मला इन्व्हेस्ट करायला लागेल. मग इथे बुकिंगना तेवढे रेट्स नाही देत मग माणसं.
नाही.
त्याला कसं एक स्पेसिफिक एरिया, एक वेगळं ॲम्बियन्स त्याला द्यावं लागतं ओपनमध्ये.
आणि हे कसं, हे सगळं मुंबईत वगैरे चालतात या गोष्टी. Swimming pool, private swimming pool वगैरे क्लासेस असतात, ते सगळं मुंबईत वगैरे चालतं, पण इकडे नाही चालणार गावात.
काजल बोलते ते स्विमिंग पूल एक शिक्षणाच्या अँगलने बोलते, मी जो पूल बोलतो तो एक गेस्टसाठी बोलतोय.
हां. हां.
पण इथे कसं माहिती आहे, जर पूल असेल ना कुठे, तर माझं जर असेल स्वतःचं, तर माझी अशी इच्छा आहे की तो पूल ना बंद असावा, त्याला वरतून बिरतून आजूबाजूने सर्व वॉल, म्हणजे एका रूममध्ये आतमध्ये असावं.
कवर्ड पूर्ण.
का तर हे गाव आहे, कधी त्याच्यात बेडूक जाईल ना
सेफ्टी पर्पजसाठी. <chuckles>
हां.
त्या पाण्यात तरी तुम्हाला समजणार नाही बेडूक.
समजणार पण नाही.
आणि जर गेला ना
<chuckles> तसं
<laughs>
तर मग
म्हणजे हे तुम्हाला पण माहिती आहे, नॅचरल आहे, सगळ्या गोष्टी इकडे असणारच असं.
इथे नाही, पण तुम्हाला सांगतोय आता अशा ठिकाणी असे पूल बांधणं त्याला भरपूर सेफ्टी द्यायला लागतं.
सेफ्टी खूपच लागेल.
म्हणजे माझ्या हिशोबाने तर क्लोज पाहिजे. इन फ्युचर आपण काही केलं तर मी काही केलं तर करणार, पण क्लोजमध्ये करणार सर्व.
क्लोज. पण क्लोज.
का तर तुम्हाला एक सांगतो, दिसायला ते बोलतात ना लांबून कोकण रेल्वेने या तुम्हाला हिरवगार मस्त दिसेल, ते लांबून बघायला चांगलं आहे, मी पर्सनली तरी तुम्हाला त्या शेतीत किंवा झाडीत जायला मी सांगत नाही, कारण आम्ही पण नाही जात.
आम्ही स्वतः जात नाही.
कधी तिथे कोण चावेल, कधी तिथे तुम्ही पडाल, कधी घसराल, ह्याचं भरपूर भीती असते. तर ती रिस्क कशाला घ्यायची?
आणि बरेच असे हो.
ते बघून डोळ्यांना समाधान द्या बस, बाकी काय नाही. तर पूलचा विषय हो आहे, पण मग क्लोज एन्व्हायरमेंट पाहिजे, अशा ओपनमध्ये नाही करू शकत.
आपलं पुढचं ऑप्शन आहे cottage.
Kajal cottages.
<chuckles> Krishna
हम्म.
आता मग Cottages नाही करणार ह्याचं तू एक्सप्लेनेशन दे, का नाही करणार कॉटेजेस?
palace, Krishna cottage. तू बोल.
कॉटेजेस म्हणजे काय झालं की प्रत्येकाला एक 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 जागेवरती रूम. तुम्हाला माहिती आहे कॉटेजेस करा, त्याचा सरळ सदर उदाहरण आहे की कॉटेजेस जर इकडे करायला गेलं ना तर दोन दोन तीनच होणार, एक दोनच होणार, जास्त नाही होणार.
Bungalow type, mini bungalow type cottages. हो, जास्त नाही होणार.
आणि त्या कॉटेजेसची अमाऊंट भरपूर असते.
भरपूर असते.
म्हणजे ते आता गोल्डन रूम तरी आपण 3 माणसांसाठी नॉन AC 2800ला देतो आणि 3500ला 3 माणसांना AC देतो.
होय.
त्या कॉटेजमध्ये फक्त 2 अलाउड करतात, ते पण 5-5 हजार 4-4 हजार त्या वरती रेट असतो तो.
हो.
तर मला नाही पाहिजे की एवढा रेटसाठी तुम्ही असं कॉटेजेस इथे घ्यावा. आणि कॉटेजेससाठी ना जागा भरपूर लागते,
होय.
हो.
त्या 3 गुंठ्यामध्ये कॉटेजेस होत नाही.
नाही होत.
कॉटेजेसमध्ये कुठे कॉटेजेस करतात माहिती आहे का तुम्हाला? ते मोठी ॲग्रिकल्चर लँड घेतात, त्यामध्ये परवानगी असते ना 3 गुंठ्यावर घर बांधायची, त्याच्यामध्ये तुम्ही कॉटेजेस केलात ना तर ते छान वाटतं.
हां, हां. तसं होतं. हो.
लँड छोटी असल्यामुळे कॉटेजेससाठी नो, लँड जर हीच एकरमध्ये असते तर कॉटेजेससाठी येस होतं.
हो.
पुढचं ऑप्शन आहे भाड्याने देण्यासाठी रूम.
हां, आता मम्मी तू सांग, तू ही जागा रूम भाड्याने देण्यासाठी घेतलेली आहे का?
नाही.
नाही ना? बघ, भाडे थ्रू येतात, पण जर आपल्याकडे एक असं ऑप्शन आहे की त्या थ्रू आपण एक सर्व्हिस देऊन चांगलं रिटर्न घेऊ शकतो रेंट ऑप्शनपेक्षा. आणि रेंटवाल्यांना कसं एक आमच्याकडे एक भीती काय की इकडे पाणीचं शॉर्टेज आहे. तुम्हाला सांगू, एक गेस्टला पाणी पुरवणं सोपं आहे, रेंटमध्ये पाणी पुरवणं कठीण आहे.
हो.
कारण ते कसे, ती फॅमिली 3-4 जणांची फॅमिली रोज राहणार.
हं.
समजा आम्ही इथे 8 रूम पण पाडले, खाली 4 वरती 4, 8 फॅमिली, ओके, त्यांना दर महिन्याला इथे भाड्यामधला पैसा तर पाणीमध्ये जायचा,
होय.
पाणीमध्ये जाणार.
म्हणून भाडा ऑप्शन नाही. तुम्ही खाली जे ट्विन 1 ट्विन 2 बघितलात ना, ते अगोदर प्लॅनिंग काय होते की आम्ही पुढे राहणार किंवा आम्ही मुंबईला राहणार आणि पाठी ते 2 रूम आम्ही भाड्याने देणार,
हां.
हो.
म्हणजे त्या पैशाने कसं इथे रोलिंग होत राहील. पण मी जेव्हा बघितलं की भाडे थ्रू येतात ना, ते इथे गावी बघा सर्व चुला बिला करतात, मग गॅस पेट ते पहिलं तर ते होते, काय होतं ते स्टोव करतात आणि आपण एवढा चांगला हे घेतला आणि ते सर्व त्या रूमची वाट लावतात.
स्टोअर ते.
म्हणून अजून पण जेवढ्या बंगला बनला आहे ना, आम्ही खालचे रूम कधीच रेंटवर दिले नाही, म्हणून ते अजून पण रूम टापटीप आहेत.
बरोबर.
चांगले आहेत.
हां.
नवीनच दिसतात.
येस. आणि मी एक सांगतो, माझ्यासारख्या माणसांना ते रेंटवर आवडत नाही, कारण ते भाडा देत नाही.
त्यांच्या पाठी पडावं लागतं.
होय.
मग ॲडव्हान्स बिडव्हान्स देताना ते प्रॉब्लेम. त्यांना कसं वसुली करणारे माणसं, अशी जबरदस्त माणसं पाहिजे रेंटवाल्या सिस्टमसाठी, की
हं.
हं.
तुम्ही नाही केलं तर टाळा मारेल.
कारण की आपण पण असे प्रॉब्लेम फेस करतोय.
हां, आणि ते पहिले-पहिले 2-3 महिने चांगलं देतात व्यवस्थित, टायमावर देतात.
हां, नंतर ते पैसे देत नाहीत.
नंतर-नंतर पैसे द्यायचे नाही.
2 महिने झाले, 3 महिने झाले, गॅप झाले, आमच्याकडे पैसे आहेत ना, आमच्याकडे हे नाही तेवढा.
हां.
मला तेवढा वेळ नाही आणि मला तसं बोलायलाही आवडत नाही. आणि तसं मी एवढं एकदम कठोर मनाने बोलू शकत नाही समोरच्याला की तर म्हणून मला रेंटचा बिझनेसच करायचा नाही. ज्या बिझनेसमध्ये मी त्याचा प्रकारचा व्यक्तीच नाही मी.
हो.
मी अशा प्रकारचा व्यक्ती की गेस्टच्या सर्व्हिससाठी मी गेस्टबरोबर भरपूर बोलू शकतो, मी त्यांना सर्व अरेंज करून देऊ शकतो. म्हणजे हा बिझनेस माझ्यासाठी भरपूर चांगला झाला.
हो.
ह्याच्या अगोदर पण मी फिटनेसमध्ये होतो. मला असं स्वतःला फिट ठेवायला, चांगलं खाणं, समोरच्याला समजवायला, एक्सरसाइज करून घ्यायला आवडायचं, म्हणून त्या बिझनेसमध्ये पण मी चांगलं होतो.
हो.
म्हणून रूम रेंटवर नको, त्या झंझटीत नको.
आणि रेंटनी काय होतं, आता मुंबईला आमचं तसंच एकदा झालं.
हां.
2-3 महिने चांगले पैसे दिले, नंतर-नंतर ते पैसेच द्यायचे बंद झाले. मग पप्पूनी म्हटलं, "तुम्ही पैसे देऊ नका, पण रूम खाली करून जा."
आणि असं पण होतं की एक एक
हो.
हां.
आम्ही लॉसमध्ये गेलो त्यामध्ये.
दोन दोन महिन्याचं आपण 2 महिन्याचं भाडं पण नाही दिलं आणि ते सोडत पण नव्हते. मी बोललो
हां, सोडत पण नाही होते.
सोडतच नव्हते.
तुम्ही काही करा, पण एक वेळ त्यांना असं पण बोलायला लागले तर पोलीस बोलवायची वेळ येईल. ते रेंटवाले ना असे पण करतात कोण कोण.
आणि एक तर आपण इकडे गावी राहायला होतो आणि ते सगळं मुंबईत प्रॉब्लेम क्रिएट करत होते.
हां.
असं पण नाही की आपण रोज अपडाऊन करू शकतो.
हां, म्हणून रेंट बघा, एक आपण चांगल्या लेवलचे माणसं असले ना तर ते आपते हां, तर आपण ते जर ते खालच्या लेवलनी बोलायला लागले ना तर आपण त्यांना तोंड देऊ शकत नाही.
तर द्यायला काय वाटत नाही. हो.
नाही.
मी तर आमच्या फॅमिलीला अलाउड करणार नाही, त्यापेक्षा रेंट नोच. पुढे पण
हां, तर त्यांना आम्ही सांगितलं, "तुम्ही रेंट देऊ नका, पण रूम खाली करून तुम्ही जा."
हो.
इन फ्युचरमध्ये मी सर्व बिझनेसेस करेल, पण रेंटचे बिझनेसेस करणार नाही, कारण मी त्याचा प्रकारचा व्यक्ती नाही.
हां.
नाहीतर मग मला कोणतरी बॉडीगार्ड किंवा कोणतरी असं वसूलदार ठेवायला लागेल, मग त्या टाईपचा बिझनेस होऊ शकतो.
हो.
हां.
आणि आता आम्ही जे रेंटवाले आपले ठेवलेत आपण मुंबईत आपल्या घरी, ते आमचे ओळखीचे आहेत आणि चांगले आहेत. म्हणून आता एवढं काय टेन्शन येत नाही आम्हाला.
येस, चांगले माणसं जर आलीत ना तर काय वाटत नाही, पण दुसरे आलेत की मग पूर्ण अर्धा दिवस त्या विचारामध्येच खराब होतो.
हो. तर काय वाटत नाही.
आणि रूमची तर रूमची वाट लागते.
येस, चला दुसरा ऑप्शन सांगतो मी तुम्हाला. दुसरं ऑप्शन इथे आहे resale.
हं.
No no no.
No, big no.
हां,
Big, big, big no.
सध्यापुरती no, पण हा नो येसमध्ये I guess माझ्या 50s.
आपल्या दोघांच्या हातात काठी आल्यानंतर
हां
<laughs>
म्हातारपणी.
हां, मग ते, हां, ते पण ऑप्शन कशाला विकायचं?
पण नाही, पण कशाला ना?
हां, म्हणून एक हा ऑप्शन असा आहे ना की नो नो नो.
नाहीच होऊ शकत असं.
हे सर्व ऑप्शन सर्व आपण घेतले, मग हे तर आपण नाही करणार आहे.
मग करणार काय?
करणार काय आहे आपण?
आता तुम्ही परत गेस करत बसा. <chuckles>
आता एवढे सर्व ऑप्शन नाही, मग दुसरं काय राहिलं? तर ते आम्ही तुम्हाला आता उद्या हे सर्व पेपर घेऊन परमिशनसाठी जाणार आहे.
हो.
ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एका ठिकाणी जाणार, ते तुम्हाला दाखवतो उद्या, तुम्हाला लगेच समजेल ते काय आहे ते. ओके, चला आता भरपूर ऑप्शन दिले, हे सर्व ऑप्शन तुमचेच आम्ही तुम्हाला सांगितले. तर उद्या परत एक ब्लॉग टाकू, त्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स देऊ आणि एकदम कट टू कट डिटेल देणार मी सर्व माहितीची, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की असं कोकणात कसं होतं आणि काय होतं किंवा काय अमाऊंट लागते आणि किंवा काय ते. ओके, तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
बाय.
बाय.